नमस्ते, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी अनुराधा. तर चला आज छान अशी अगदी छान रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, जी आपल्या घरात कधी कधी चपात्या केल्या की जास्ती होतात, कधी कधी उरतात त्या, कोणी जेवत नाही काय नाही. तर ती उरलेल्या चपातीचा अगदी छान असा चटपटीत नाश्ता मी तुम्हाला दाखवणार आहे, जो एनी टाईम तुम्ही बनवू शकता. तर चपातीचा काय नाश्ता आहे, तर चपातीची आपण चाट बनवणार आहोत आज, जो शेवपुरीसुद्धा तुम्ही विसरून जाल खायची. तर चला बघूया कशी बनवायची ती, आपण काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. ह्या तीन चपात्या घेतलेल्या आहेत ज्या आपल्या उरलेल्या आहेत, तर त्याला आपण आता कट करून घेऊया. हे बघा, तुमच्याकडे कटर असेल राऊंडवालं तर तुम्ही ते राऊंड कटर घेऊ शकता. माझ्याकडे ग्लास आहे, ग्लासने मी याला छान असे राऊंड शेपमध्ये कट करून घेते. राऊंड आपल्याला असे राऊंड शेपमध्ये मी कट करून घेते. हे बघा, असे छान राऊंडमध्ये कट करून घ्यायचे. तुम्हाला जो शेप आवडत असेल त्या शेपने तुम्ही कट करू शकता. छान असे कटर भेटतात आपले. हे बघा, असे राऊंड शेपमध्ये कट करून घेते, असे कट करून घ्यायचे. चपाती अशी कट करून झालेली आहे. हे बघा, असे छान राऊंड शेपमध्ये कट करायच्या. आता ह्या चपातीला आपल्याला तव्यावर छान अशा क्रिस्पी, एकदम क्रिस्पी असे छान भाजून घ्यायचे आहे. कडक व्हायला पाहिजे त्या पुरीसारख्या. त्याच्यात चपाती ठेवून घेते मी, आधी अशीच ठेवते. थोडं थोडं ऑइल याला ब्रश करून घेणार मी, म्हणजे क्रिस्पी व्हायला पाहिजे, मदत होते ऑइल लावल्यावर. तुम्हाला नसेल लावायचं तर तुम्ही असंच फ्राय करू शकता दाबून कडक, पण तेल लावल्याने थोडे क्रिस्पी होतील त्या, छान होतील.
आपण ऑइल लावलंय ते ह्या साईडला अशा उलटून घ्यायची ही चपाती. ऑइल लावलेला भाग खाली करायचा. मागच्या साईडने पण आपण थोडं थोडं ऑइलिंग करून घेऊ आणि छान आता याला प्रेस करून आपण अशा प्रेस करायचे, छान क्रिस्पी करून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेम ठेवायची आणि अशा क्रिस्पी होऊ द्यायच्या. हे बघा, असं छान क्रिस्पी होत आले आहे. अशा पलटत राहायच्या आणि असं प्रेस करायचं म्हणजे त्या क्रिस्पी होतात. अगदी पुरीसारखं छान लागतील त्या. छान अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. आपण डिश प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, हे बघा, क्रिस्पी झाले एकदम. तर आपण सगळ्याच अशा क्रिस्पी छान भाजून घेऊया. चपाती छान अगदी क्रिस्पी बनवून रेडी आहे. तर चला आता सगळं आपण असेंबल करून घेऊया. छान अगदी क्रिस्पी करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे.
असेंबल झालेले आहे.
आपल्याला चाट बनवायची तर त्याचप्रमाणे मी साहित्य घेतलेलं आहे. कांदा कापून घेतला आहे बारीक, टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून, कोथिंबीर घेतलेली आहे कापलेली, इथे खजूर आणि इमलीची चटणी घेतलेली आहे. इथे हे तिखट आणि थोडंसं स्वीट टोमॅटोची चटणी आहे ही, टोमॅटो आणि मिरची याची जो सॉस असतो हॉट अँड स्वीट तो घेतलेला आहे मीने. इथे खजूर आमलीची चटणी घेतलेली आहे, बनवून घेतलेली आहे. इथे ही बारीक शेव घेतली, नायलॉन शेव. इथे बॉईल केलेले चणे आहेत थोडे, काळे चणे आपले देसी ते घेतले. इथे काळं मीठ घेतलेलं आहे. इथे चाट मसाला घेतला आहे आणि इथे थोडेसे प्रॉमग्रेनेट घेतलेले आहे, ते आपल्याला लागणार आहे. आणि इथे बॉईल केलेले बटाटे घेतले, बॉईल करून घेतलेले मीने आणि असे छान याचे स्लाइस कट करून घेतलेले आहेत. हे आपल्याला चपातीवर असेंबल करायचे आहे. तर चला चाट बनवणार आहोत, त्याच्यासाठी हे मोठी डिश घेतलेली आहे. आपण याच्यात चपाती ठेवून घेऊया, जे आपण फ्राय केली आहे, अगदी पुरीसारखी झालेली आहे. शेवपुरी भेटते अगदी तसेच खूप छान आणि टेस्टी होणार आहे आता आपली चाट आज. अशाच प्रकारे जर मुलांना घरातल्यांना कोणालाही दिले तर अगदी छान अशी आपली चपाती वेस्ट नाही जात. उरलेली चपाती तिचा असा काही ना काही छान उपयोग होतो. छान चपाती छान ऑर्गनाईज करून झालेली आहे. त्याच्यावर आपण हे बॉईल केलेला एक बटाट्याची स्लाइस ठेवूया, आधी अशी ठेवायची. हे बघा, हे बटाटे असेंबल केले आपण, बॉईल केलेले, त्याच्यावर असं चाट मसाला टाकून घ्यायचा, पूर्ण भरपूर टाकायचं छान असं. आपला फक्त बॉईल बटाटा आहे ना, त्याच्यात सॉल्ट वगैरे काही नाही आहे, त्याच्यामुळे चाट मसाला टाकायचा, त्याला छान अशी टेस्ट येते का. थोडंसं काळं मीठ टाकायचं, थोडं थोडं स्प्रिंकल करायचं फक्त. पण हे चणे ठेवून घेऊया. चणे ठेवून घ्यायचे, किती ठेवायचे तुम्हाला तुमच्या याच्यावर आहे ते, किंवा याला मॅश करूनही तुम्ही ठेवू शकता. तर आपण हे चणे ठेवून घेतलेले आहे याच्यावर. याच्यावर आपण थोडा थोडा कांदा ठेवून घेऊया. कांदा ठेवायचा छान असा बारीक चॉप केलेला आहे, असं छान सगळं याच्यावर ठेवून घ्यायचं. आधी आपण तिखट चटणी टाकून घेऊया, हॉट अँड स्वीट टोमॅटोची, टोमॅटो आणि चिलीची. खजूर आमलीची चटणी टाकून घेऊया आपण. तर थोडं थोडं टोमॅटो ठेवूया आपण, बारीक चॉप करून घेतलेला आहे टोमॅटोसुद्धा. टोमॅटोसुद्धा अगदी छान बारीक चॉप केलेला आहे, तो छान असा असेंबल करायचा. आपलं सगळं छान असं ठेवलं गेलं आहे. फायनली याच्यावर कोथिंबीर ठेवून घेऊया, थोडी थोडी कोथिंबीर ठेवायची बारीक, अगदी छान अशी नायलॉन शेव असते ना ती घेतलेली, ती अशी टाकून घ्यायची. जशी आपली शेवपुरी भेटते ना बाहेर, अगदी सेम आपली चाट तशी झालेली आहे. आता बाहेर जाऊन खायचं काहीच नाही, आता घरीच आपली चपाती उरली की छान अशी चाट बनवायची. घरातले सगळे छान असे असा स्प्रिंकल करायचा आता याच्यावर, शेव टाकली ना आपण त्याच्यावर.
मसाला
काही प्रॉमग्रॅनेटचे दाणे घेतलेत मी, ते छान अशी ठेवून घ्यायची. याचा प्रॉमग्रॅनेटचा टेस्ट अगदी खूप असा छान वेगळाच येतो, खट्टा मिठा असं छान लागतं. वरून दाताखाली दाणे आले की खूप टेस्टी लागतं ते. अगदी छान आपली उरलेल्या चपातीची चाट अगदी चटपटीत खूप छान अशी रेडी झालेली आहे. अगदी मस्त आणि चटपटीत, अगदी बाहेर जायचं शेवपुरी खायचं घरातले सगळे विसरून जाणार आता. तुम्ही पण आता घरीच अशा प्रकारे छान अशी चाट बनवा. झाले ना टेस्टी, बघून आवडत असेल तुम्हाला तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. आपली रोटी सेव चाट अगदी छान अशी रेडी झालेली आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या चपातींचा उपयोग छान असा होईल आणि घरातल्यांना ही रेसिपी आवडेल. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.